रत्नागिरी शहरातील प्राचीन श्री विठ्ठल मंदिरामध्ये कार्तिकी एकादशी उत्सवाला भल्या पहाटेपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. कार्तिकी एकादशीची यंदाची पहिली पूजा रत्नागिरीतील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक संतोष एकनाथ नलावडे आणि स्मिता संतोष नलावडे या दाम्पत्याच्या हस्ते पार पडली. पहिली पूजा झाल्यानंतर काकड आरती झाली आणि त्यानंतर विठ्ठल रखुमाई मित्रमंडळातर्फे सकाळी 8 वाजल्यापासून 12 पारंपरिक भजनी मंडळांच्या भजनांचं आयोजन करण्यात आलंय. भजनाचा हा कार्यक्रम मंदिरामध्ये रात्री 8 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. प्रति पंढरपूर म्हणून गणल्या गेलेल्या या मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभला असून कार्तिकी उत्सव येथे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवशी रत्नागिरी शहरामध्ये कार्तिकीची जत्रा सुद्धा भरली जाते. त्यामुळेच मंदिर परिसरात छोट्या व्यावसायिकांसाठी जागा निश्चित केल्या असून उत्सवाच्या पूर्वसंध्येलाच शहरात भाविकांची गर्दी वाढली होती. कार्तिकीच्या या जत्रेमुळे संपूर्ण बाजारपेठ गर्दीनं फुलून गेला आहे. ही यात्रा उद्या सकाळ पहाटेपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान आज रात्री 11च्या दरम्यान भजनं झाल्यानंतर रात्री 12 वाजता रथोत्सव सुरू होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. श्री विठोबाचा रथ सजवण्यात आलाय. हा रथ गोखले नाका, धनजी नाका, श्रीरामाळी, तेलीआळी चव्हाटा, मारुती आळी, गोखले नाका मार्गे फिरून पुन्हा मंदिरात येणार आहे. त्यानंतर विठ्ठलाची पालखी हरिहरेश्वर भेटीसाठी तृणबिंदुकेश्वर मंदिरात नेण्यात येणार आहे आणि पहाटे 5:30 वाजता ती मंदिरात येईल. या उत्सवात परटवणे येथून भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिरापर्यंत पायी दिंडी सुद्धा काढण्यात येणार आहे. उत्साहाने साजऱ्या होणाऱ्या कार्तिकी उत्सवात रत्नागिरीकर मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं सहभागी झाले आहेत. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.